याच्यावरून हे सांगायचं आहे कशाकरता तर आत्माच किम स्वरूप आहे आनंद.
आनंद.
पण त्याच्याकरता आणि त्याची फलही सुद्धा सांगितली. ब्रह्मानंदम प्रवक्ष्यामि ज्ञाते तस्मिन आहे आहे बरोबर.
येत नाही.
ज्ञाते लोक ज्ञाते तस्मिन अशेष ब्रह्मानंदम प्रवक्ष्यामि
ज्ञाते तस्मिन्
ऐकामश्मुकानार्थ बरोबर.
अनर्थं सुखं
त्याच्यापासून फाय फायदा कोणता? ऐका अनर्थ, इथले अनर्थ आणि पारलौकिक अनर्थ नाहीसे होतात हे सांगतात. हे अकराव्या प्रकरणामध्ये सांगितलं. त्याच्यामध्ये आनंदाचे प्रकार करून सांगितले. झोपेतला आनंद म्हणजे ब्रह्मानंद आहे. झोपून उठल्यानंतर
वासनानंद.
विषयाच्या द्वारा
विषयानंद.
आनंद कोणाचा आहे मुळात?
ब्रह्माचा. आत्म्याचा.
ब्रह्माचा. पण कोणाच्या द्वारामध्ये आपला भ्रम कोणता होतो? विषयाचा आनंद आहे, ब्रह्माचा आपल्याला ज्ञान नाही. अकरा याच्यामध्ये योगाच्या द्वारा प्राप्त होत असतो. कोणाच्या? शनै शनै रूपरमेत बुद्ध्याकृती आत्मसंस्थम न किंचिदपि प्रशांत मनसमेदम योगिनम सुख
न चिंतयेत उपैति शांतं ब्रह्मभूतम्.
तम विद्या दुःख संयोगम योगम योग स निश्चयेन युक्त योगी निर्णय.
निर्विण्ण चेतसा.
एक गोड दृष्टांत त्याच्यामध्ये दिला. मला निश्चय कसा असावा? मी मिळवल्याशिवाय राहणार.
नाही.
म्हणजे एक खार नावाचे लहानसे पक्षी, पक्षी नाही, उडत असेल तर पक्षी म्हणायचं, खार असते ना तिच्यावर ते बोटासारखं दिसत. त्याचं मराठीमध्ये काय नाव आहे? खारच म्हणतात ते.
खारत आहे.
मग तिला निश्चय केला. कोणता निश्चय केला? सगळा समुद्र काय करेल? आटवून टाकेल. नाही का? बरं, आटवून टाकणारी आहे किती? एक एक सारा दणका मारला तर मरून जाईल. आणि निश्चय केवढा आहे?
समुद्र.
काय काय पण असा निश्चय असावा. शेवटी समुद्राला घाबरून काय द्यावे लागले? तिचे अंडे द्यावे लागले का? दृष्टांत कशा करता दिला? कोणतंही साध्य प्राप्त करून घेण्याकरता निश्चय कसा असावा लागतो? मिळवल्याशिवाय राहणार. एक वळी का होईना पाठ होते ना, मग ज्ञानेश्वरी पाठ केल्याशिवाय आंधळ्याने काय केली?
आपला दृष्टांत. मग त्याच्याकरता तसा अधिकारी असायला लागतो. इथला मंदाधिकारी आहे आहे ना. आपला पहिला श्लोक आहे ना, नन्वे वासनानंदात ब्रह्मानंदात पितरम विद्योगिनी आनंदात.
मृत्युयोगिनी मुळसा
वासनानंदाहून आणखी वेगळा असणारा आनंद जे अधिकारी पुरुष आहेत ते काय होते मिळवले. आमच्यासारख्याची वाट काय? त्याच्याकरता हे आत्मानंद प्रकरण आहे बा. तेव्हा आत्माच आनंद स्वरूप आहे. म्हणलं हे बा आमची वाट काय? म्हणलं त्याने जगायचं आणि मरायचं, आमचा काय संबंध आहे? म्हणलं तुमच्या अनुग्रहाचा, तुमच्या आशीर्वादाचा काय उपयोग आहे त्याच्याकरता. म्हणून त्याच्याकरता विचारतात ते बरं का, तो जो अधिकारी आहे तो कसा आहे? मूर्ख आहे का जिज्ञासू आहे का उत्तम जिज्ञासू आहे? काल होऊन गेलं काय? म्हणलं उपदेश कुठे केला होता? तर बृहदारण्यक उपनिषदामध्ये. आणि याज्ञवल्क्य ऋषी आपली मंडळी मैत्री तिला काय करतात मग सांगतात बा तेव्हा बोधया मास मैत्री ज्ञाज्ञकल्प निजप्रिया. मग याज्ञवल्क्याची साधी नाही आवडती आहे बाई बाई कशावरून निजप्रिया म्हटलेलं आहे. शब्द कोणते वापरले यावरून ती आवडती असली म्हणून तर ब्रह्मज्ञान सांगतो. नवारे पत्नी वाटते पतिप्रिय व्हावे. तेव्हा पती करता पती प्रिय नसतो, आत्मा नसतो कामाय सर्व प्रिय. आपल्याकरता मनुष्य प्रेम करतो. जे काही प्रेम करताना दिसते ते त्याच्यावर नसेल, कोणावर आहे? अन्नावर आपण प्रेम करतो, अन्नाकरता का आपल्याला भूक आहे म्हणून. हेच पुढे क्रमाक्रमे सांगणार आहे. पतिर्जाया पुत्रवित्ते आणि पशु ब्राह्मण बाबूया लोकादेवा वेदभूते सर्व चात्पारंपरा. पती आता हे कोणाकोणावर ते कसे कसे प्रेम असते याच्याकरता एक सहाव्या प्र श्लोकात यादी दिली आहे बघा. आणि पुढे त्याचं पुढे क्रमान त्याचं वर्णन करणार आहे.
एक पती, जाया म्हणजे स्त्री, पुत्र, वित्त, पशु, ब्राह्मण, बहुजा म्हणजे क्षत्रिय, लोक, देव, वेद होते सर्व आत्मानं प्रिया. हे सर्वच्या सर्व आठ दहा मुख्य असे विषय सांगितले. पती, जाया, पुत्र, वित्त. धनावरती प्रेम असतं, धनाकरता असतं का आपल्याकरता असतं?
आपल्याकडे
हे सगळं क्रमे क्रमे घेणार आहे का? किती मनुष्य हाडाचा चिकट जरी असला पण मराची वेळ आली तर काय करतात हे डॉक्टर लोक?
देऊन टाक.
काय करतात? त्यांना काय माहिती कुठं धन ठेवलेलं आहे आणि कुठं पैसा आहे. म्हणजे किल्ली विचारतात, काय विचारतात? आणि हा हाडाचा चिकट असतो बघा, मरून जाईन पण पैसा देणार. मग तो डाके टाकणारा कुठं बसतो? पाठीवर बसतो का छातीवर बसतो? पाठीवर बसतो का? आणि काय घेऊन बसतो? काडी घेऊन का? मग काय घेऊन बसतो? सुरा. आणि काय विचारतो? किल्ली कुठं आहे? आणि आता हाडाचा चिकट आहे कोण, पण मराची वेळ आली. कोणची वेळ आली? तर म्हणतो एक किल्ली घेईन, स्वतः सांगतो इथं इथं पैसे आहे. आता पैशावर प्रेम आहे का जीवावर प्रेम आहे? नाही सांगितलं तर रामबोलो बाई. हे प्रकरण फार देऊन येतात, विचित्र विचित्र. कितीतरी खंडणी मागतात ना लोक वगैरे, याकडे करता प्रकार. तुम्हाला कल्पना, मी येवले डॉक्टरकडे होतो, सीताराम बुवाला माहिती आहे नाही का? येवले डॉक्टरकडे होतो, तिथं जंटलमनसारखे दोन माणसं आले बा. आम्हाला वाटलं हे पेशंट असले पाहिजे, हे काही तपासण्याकरता आले असते. ते तपासण्याकरता आले नव्हते, खंडणी मागण्याकरता. काय मागण्याकरता? आमच्या समोरची गोष्ट आहे. तर डॉक्टरला म्हणलं काय पाहिजे? खंडणी. आणि काल आहे तस्मै. अशाने राष्ट्र स्थिर राहील का अस्थिर राहील?
अस्थिर.
असाच पदार्थ जास्त सगळे आहे. म्हणून बरं आहे आपल्याला थोडा बहुत अध्यात्मज्ञानाचा भक्तीचा प्रवाह आहे म्हणून सद्वासना तरी लोकांना काय होतात. कारण तुकोबा म्हणतात कसाही पैसा मिळवायचा का जोडून या धन, कुठं राहिला तर जोडून या धन जीव घेऊन येऊ. दृष्टांत हे सगळे विषय घेतलेले आहे.
पत्याविच्छा यदा पत्न्या तदा प्रीतिम प्रीतिम करोति या आणि शुद्ध अनुष्ठान रोगाद्देश तथा निश्चिती तत्पती. आता बाई असते बा, हे सगळे विवरण विद्यारण्याने घेतलेले आहे. पत्याविच्छा यदा पत्न्या तदा प्रीतिम करोति सा. पत्याविच्छा तदा पत्न्या, ज्यावेळेला पती पत्नीची इच्छा असते त्यावेळेला पती पत्नीवर काय करतो? प्रेम करतो. आपण व्यवहारामध्ये पाहतो, एखादा घटस्फोट घेतल्यानंतर तोच तिला हाणायला काय होतं?
प्रवृत्त
प्रवृत्त होतो. शोध अनुष्ठान रोगादेश निश्चित. अत्यंत जोरात भूक लागली त्यावेळेला इतरांची इच्छा करतो का तो?
नाही.
बरं अनुष्ठान करत असेल तर. आता रामनवमी आहे, रामनवमीमध्ये बरेचसे लोक अनुष्ठान करतात ना. अनुष्ठानाची पद्धत असते त्या त्या देवतेविषयी अनुष्ठान करे, मग त्या अनुष्ठानाच्या पद्धतीप्रमाणे करतात. काय काय अनुष्ठानाचे आहे, मामा रागवायचे बा, रात्री झोप घ्यायची नाही. आता झोपच घ्यायची नसल्यानंतर तुमचं अनुष्ठान होईल पण आरोग्य संपलं. अनुष्ठान होईल पण काय संपेल?
आरोग्य संपेल.
झोप नाही आली नाही माणसाला तर आरोग्य पिस्कळीतपणा होता. काय होतं?
विस्कळीतपणा होऊन जातो.
पण झोप ही परमेश्वराने अवस्था निर्माण केली. काय केली?
अवस्था नाही.
ती कशा करता केली? काहीतरी आरोग्य काय राहिलं पाहिजे. मग काय काय अनुष्ठान म्हणजे अघोरी अनुष्ठान असतं. वाईट वाटून घेऊ नका. एका आम्ही शेडग्यांच्या दिंडीत होतो, एका पोराने आपल्या चपला घालायच्या नाही आणि दुपारची दीड दोन दुपारची वरून काय तापत होता हो बाबा.
कोणता?
आणि ते सातारा साताऱ्याची उष्णता जिल्ह्यातली बा, आणि ते पोर चपला तर घालायचं असं नाचायचं बघा असं, आणि खालून डांबर काय व्हायचं तापायचं. मामासाहेब त्याच्यामध्ये मामासाहेब जे रागवले बा, म्हणलं तुला कोण सांगितलं हो अघोरी उपाय करायला, वारी तरी करशील का तू? म्हटलं असला अघोरी सम उपाय कोणी सांगितलं? ज्या पायावरती वारू करायचे ते पायाच्या खालून भाजले जातात. म्हटलं मग असं करायचं नाही. मग त्याला पैसे दिले, जा म्हणलं चपला घेऊन ये. काय घेऊन ये? त्याचं नाचणं काय पडलं?
मग कोणता उपाय आहे? अघोरी उपाय म्हणतात. या अघोरी उपाय नसावे. शास्त्राने जसे सांगितलेले आहे त्याप्रमाणे एके वेळेला जे झोपेला काय दिला पाहिजे? मान दिला पाहिजे. जेवणाला काय दिला पाहिजे? मान दिला पाहिजे. मला आपले वारकरी संप्रदायातले व्रत चांगले आहे बरोबर. आणि व्रताचे राजा आहे पुन्हा काय जे इतर अनुष्ठानाने प्राप्त होते ते वारकरी संप्रदायातल्या सहजाने आहे. तर मान्य करा अथवा न करा, आम्ही ऐकलेलं आहे, सांगतो बघा मोठ्याच्या बघा. सगळेही तीर्थे आणि चंद्रभागा डोळा
निवृत्तीचे अवघी अवघीच तीर्थे घडते एक वेळा, अवघीच तीर्थे घडते घडते एक वेळा, चंद्रभागा डोळा देखील
हा अवघेच तीर्थे ब्रह्मवेत्याची वाणी आहे. कोणाची? सगळे संत
एक वेळा भेटी पुंडलिक दृष्टी देखील.
पंढरी आहे. आणि पुढे
तुका म्हणे तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाची
विठ्ठलाची तुकोबाराची वाणी म्हणजे काय पाहिजे? ब्रह्मवेत्याची काय? तो का सहज बोले वाणी.
त्याचे हृदयांत वाई पाणी.
हे तुकोबारा पाणी भरतं का? वेद पाणी भरतं? भाग्यवान लोक आहे बिचारे जे गाथा पाठ करतात त्याच्यासारखे भाग्यवान.
तेच.
आणि त्यांना जे खायला घालतात तेही त्याच्यापेक्षा भाग्यवान. अनुष्ठान रोगात द्या. जर आणखी अनुष्ठानात असेल, रोगाने जर पिडला असेल, नेच्छती तत्पती त्यावेळेला आणि काय करत नाही याच्यात आम्ही जर ऐकलेला दृष्टांत इत इतकं प्रेम की त्या प्रेमाला उपमा देऊन सांगता येत असा आसक्ती पण इतकी ते जर जोडपं होतं आणि ते काही एखादा चहा प्यायचा असला, दूध प्यायचं असलं तर बशी एक, दुधाचं भांडं एक, मग ते एका वेळेला दोघं जण कसे पित होते एका बशीमध्ये? इकडून तोंड ही लावते आणि इकडून. प्रेम आसक्तीची पराकाष्ठा असं झालं सगळं. त्याच्यामध्ये त्यांना काही त्याचं वाटत नसे. पुढे योगायोगाचा पती काय झाला, त्याला रोग उठला, तोंडाचा म्हणा किंवा काय. आता बाई पूर्वीसारखी वागते का आता?
आणि त्याने जर तोंड पुढे धोंडू धुमकून त्या माझं खरं प्रेम आहे का? मग खरं प्रेम कोणावर आहे? तेच दृष्टांत इथं आलेलं आहे. रोगाध्यक्ष, रोग जर झाला असेल तर कोणी विचारत नसतं. नेच्छती तत्पती, ती बाईसुद्धा पतीची इच्छा करीत नाही. न पत्युरर्थे सा प्रीती सार्थ एव करोति ताम. आणि प्रति आत्मना देवार्थे न जायार्थे कदाचन. न पत्युर्थे सा प्रीती स्वतः एव कर. बाईसुद्धा आणखी पतीवरते पतीकरता प्रेम करीत नाही, स्वतःच्या करता प्रेम करत असते. तेव्हा न पत्नीवरते, पत्नीवरते म्हणजे पती पतीच्या करिता, नसा प्रीती, ती प्रीती करीत मग कोणाकरता? स्वार्थ एव करो तिचा, स्वतःच्या करता. पतीच्या आत्मना एवार्थे जयार्थे कदाचन, बरं का. आणि पतीसुद्धा काय करतो, तिच्यावर ते प्रेम करताना दिसत असं, पण तिच्याकरता प्रेम करत ते प्रेम कोणाकरता होते? आपल्याकरता. अन्योन्य प्रेरणेव स्वेच्छा एव प्रवर्तनम. एकमेक एकमेकावरती प्रेम करताना दिसतात, ते प्रेम एकमेकाचं एकमेकावर नसून स्वतःवर. ते अन्योन्य म्हणजे दोन, हा तिच्यावर प्रेम करतो, तो याच्यावर प्रेम करा. हे जरी दिसत असलं तरीसुद्धा हा तिच्याकरता प्रेम करत नाही, कोणाकरता आहे का? ती सुद्धा याच्यावरती प्रेम करताना दिसते करताना, पण प्रेम कोणावरच आहे?
दिसते.
त्याच्याकरता एक दृष्टांत देऊन सांगणार. श्मश्रुकंटक वेदेन बाले रुदती तत्पिता चंबत्तेवेन सा प्रीती बालार्थे स्वार्थ एव सा. प श्मश्रुकंठेन, बरं का, श्मश्रुकंठन म्हणजे आपलं जोडपं नुकतंच मूल झालेलं आहे, ते आपलं लहान लहान मूल, लहानसं मूल बाईने कुठे टाकलं? पाळण्यामध्ये जवळ. बाई काहीतरी आपलं स्वयंपाक वगैरे करत होते. आपला याला ऑफिसला जायचं, पण कोणाचं दर्शन घेऊन जायचं? पाळण्यातल्या मुलाचं. रोजचा नियम त्याचा. मग ते नुकतंच कुठे टाकले होतं पाळण्यामध्ये. तिने सांगितलं, म्हणलं ऑफिसमध्ये जा, मुलाला झोप लागली आहे बरं का. म्हटलं तुम्ही काय करा, उठवू नका त्यांना. तरी हा गेला बा, नुसताच गेला, तेवढ्यावर काम भागलं नाही. डोळे भरून या पाहिना तुझे.
रूप बीप सगळं पाहिलं, तेवढ्यावर काम भागलं का? मग ते तेवढ्यावर मग चुंबन विधी, कोणता विधी? आणि आता बरं का साठ पासष्ट वर्षाचा असे दाढीचे केस म्हणजे एक एक इंजेक्शन. मुलाचं चुंबन ते कारण इतकं आरडायला लागलं काय. तिथं बाई सांगते, हो म्हणलं बा पोरगा रडून राहिलेला आहे, रडून राहिला, तरी या मुलाला काय करत नाही. माझा मुलाकरता प्रेम आहे का याच्याकरता? याच्याकरता नुसतंच पुढचा विधी सांगत नाही तुम्हाला. याला जायचं असते ऑफिसला, पण तेवढ्यावर काम बघत नाही. कुठं घेत असतं? काय कडेवरचं खांद्यावर. त्या कार्ट्याला काय समजते? आपल्या बा बा बाप ऑफिसमध्ये जाऊन राहिलं, कपडे कोणते ऑफिसचे आहे, ते विधी बाजूला घे, ते दोन्ही विधी करते तरी प्रेम तसाच तसंच संसारातलं गणित आहे.
तसंच.
बरं आहे आपलं वारकरी शिक्षण संस्थेत येणार आहे पोरं आपली, त्याच्यावर अलग आहे नाही का? पण जास्त प्रेमामध्ये संसार काय करतो? प्रेमात गुंतवतो. असं आहे ना. काय गुंतलो या संसार आहे, मी माझे वाढवणे, सगळ्या आयुष्याचा काय होतो. आणि एखाद्या दिवशी अटा गेला म्हणजे राम बोलोबाई दृष्टांत इथे घेतलेला आहे म्हणून सांगितलं. बाळे म्हणून प्रीती जी आहे ती प्रीती मुलाकरता आहे का याच्याकरता आहे?
याच्याकरता.
म्हणून मनुष्य नत्न आत्मनस्तु काम आहे सर्व प्रियम
भवती.
निरीच्छ यत्नादीन वित्तम आणि यत्नेन पालयन प्रीतिम करोति सस्वार्थे वर्तार्थना. मनुष्य निरीच्छ रत्नादी, हे जे रत्न असते, पैसा असतो, याला काही इच्छा आहे का? जड पदार्थ, कोणते पदार्थ? पण प्रीतिम यज्ञेन पालयन, मोठ्या आवडीनं काय करतो? केरसुणी मनुष्य कुठे टाकून देतो केरसाणे, तसं पाकिट कुठं कुठे टाकून देतो का?
नाही.
मग कुठे व्यवस्थित ठेवतो, कोणाला दिसू देत नाही. बरोबर. आणखी जरी आणखी तिजोरी असली किंवा असली त्याच्यात मधल्या कप्प्यात ठेवतो कुठे. माझं धनावरती जे प्रेम आहे ते धनाकरता आहे का याच्याकरता आहे का? धना धनाला काही कळते का? पैसा असं म्हणत असतो काय, चोरा पैसा मालकाचा आहे, तू कशाला घेऊन चालला?
ही अक्कल त्याला जड स्वरूपात आहे, पण प्रेम गुंतवताना काय कर, मग त्याच्याकरता प्रेम नसून कोणाकरता आहे? आत्मनस्तु काम आहे सर्वं प्रियम भवते.
सर्वं प्रियं भवति.
आणखी पुन्हा आणखी क्रमाक्रमाने याचा विचार केलेला आहे. अकरावा आकडा पुरा बरं आहे, बरं आहे. पाडवा कधी परवा आहे ना, आपला पाठ घेणं चालू ठेव.
बरोबर. सुंदर.